नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Yojanacorner YouTube चॅनलमध्ये. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असा अपडेट आलेला आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5 योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्या कोणकोणत्या योजना संपूर्णरित्या आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Yojanacorner YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Yojanacorner YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच सोबतचे जे बेल आयकॉन आहे त्याला ऑल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आलेला आहे की फळपीक विमा जो आहे तो शेतकऱ्यांच्या विमा हप्त्या अनुदानापोटी काही रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आपण शासन निर्णय सुद्धा घेतलेला आहे. पहा, आपण पाहू शकता, पुनर्रचित हवामान फळ पीक विमा योजना आंबिया बहार सन 2021 22 23 24चा अंतर्गत कृषी आयुक्ताने केलेली शिफारस विचारात घेता राज्य हिस्सा विमा अनुदानापोटी आंबा बहार जे सन 2023-24 यासाठी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो निधी आहे तो निधी वितरित करण्यात येणार आहे. ही एक महत्त्वपूर्ण म्हणजेच फळपीक विमा जो आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण दुसरा अपडेट असा आलेला आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भावांतर योजनेचे पैसे जमा होणार आहेत. एकंदरीत ही भावांतर योजना म्हणजेच सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील जे पैसे आहेत ते काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आपण शासन निर्णय सुद्धा घेतलेला आहे. शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेला आहे की 23 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकामध्ये मंत्रिमंडळाने दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगानेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप हंगामामधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य देण्याबाबत पुढीलप्रमाणे अतिरिक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केलेली आहे, शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, सुरुवात होणार आहे. तर एकंदरीत ही दुसरी योजना म्हणजे भावांतर योजना आहे. तिसरी योजना आपल्याला माहीतच आहे की प्रधानमंत्री किसान महासन्मान निधी योजना. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 18 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो हप्ता मिळाला नाही, तर त्याची कारणं काय असू शकतात? तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हप्ता मिळाला का नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये 4000 रुपये प्रधानमंत्री किसान महासन्मान निधी योजना, तसेच PM किसान महासन्मान निधी योजना, तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचे जे पैसे तुम्हाला 4000 रुपये जमा झाले असतील, तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत प्रधानमंत्री जे किसान महासन्मान निधी योजना आहे या योजनेचे 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले असतील. शेतकरी मित्रांनो, कालच जो हप्ता आहे तो हप्ता 18 हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. एकंदरीत हे जे योजना आहे या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जर हप्ता मिळाला नसेल तर काय करायचं, तर ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून तो व्हिडिओ बघून तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने स्टेटस नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता. एकंदरीत हे ज्या 5 योजना आहेत या पाचही योजनेचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. एकंदरीत हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या Yojanacorner यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Yojanacorner यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.